महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत मातोश्री हिराबेन यांचा AI प्रणालीद्वारे व्हिडिओ बनवून व्हायरल करण्यात आलाय. काँग्रेसने पंतप्रधान मोदी यांच्या मातोश्रींचा अवमान केल्याचा आरोप करत आज देशभर भारतीय जनता पार्टीतर्फे निषेध आंदोलन केलं जात आहे. दक्षिण रायगड जिल्हा भाजपा महिला मोर्चातर्फे आज अलिबाग तालुक्यातील पेझारी इथे निषेध रॅली काढण्यात आली. भाजपा महिला आघाडीच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. यावेळी काँग्रेस पक्षाचा निषेध करणाऱ्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे देशाला उच्च स्थान मिळालंय. त्यांच्या मातोश्रीचा AI video बनवून अवमान करण्याची काँग्रेसची कृती निषेधार्ह आहे. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध नव्हता त्यांचे असे व्हिडिओ बनवण्याचं राजकारण काही राजकीय पक्ष करत असतील तर ते योग्य नाही. आम्ही या घटनेचा निषेध करतो, असं चित्राताई पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजपाचे पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार पंडित पाटील, भाजप दक्षिण रायगड जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते यांच्यासह महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
बिहारच्या राजकारणामध्ये काँग्रेस पार्टीने हे नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल काही असभ्य भाषेमध्ये वर्तन केलं हे आम्हाला माहिती होतं, परंतु आत्ता आम्ही सोशल मीडियाद्वारे आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची दिवंगत आई यांच्याबद्दलचं जे काही असभ्य भाषेमध्ये आणि जे असंस्कृत पद्धतीने जे काही त्यांनी व्हिडिओ केली आहे त्याच्याबद्दल हा आमचा निषेध आहे. आमचं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये वैचारिक पातळी ही तितक्याच पद्धतीने घेतली गेली पाहिजे, त्याच्यामध्ये सुसंस्कृत राजकारण हे दिसलं गेलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे संपूर्ण जगामध्ये भारत देशाला जी उच्चता मिळालेली आहे आणि हे असताना देखील भारत देशामध्ये काही राजकीय जर पक्ष त्यांच्या दिवंगत मातृबद्दल जर असे असभ्य पद्धतीने, असंस्कृत पद्धतीने जर AIच्या माध्यमातून जर व्हिडिओ दाखवत असेल तर ते संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकत नाही. ज्या मातेचा राजकारणाशी संबंध पण नव्हता आणि जर मातेबद्दल त्यांच्याबद्दल प्रती नरेंद्रजी, आदरणीय नरेंद्रजी मोदींप्रती जर आदर असेल, प्रेम असेल आणि ते ते व्यक्त करत असतील तर त्याचा गैरप्रकारे सोशल मीडियावर वापर करून त्यांना विभत्स पद्धतीने दाखवणं, असभ्य पद्धतीने ते दाखवणं हे राजकारण होऊ शकत नाही. आणि जर आपण बघतो आहोत की भारतीय संस्कृतीमध्ये हा पितृपक्ष जो आहे तो आपल्या दिवंगत आई मातांसाठी, पितृतुल्य व्यक्तींसाठी हा आपण अन्नदान देऊन अतिशय चांगल्या पद्धतीने आदरयुक्त साजरा करतो. आणि अशा महिन्यामध्ये जर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या मातृबद्दल जर असे शब्द काढून अशा पद्धतीने जर AI video तयार करत असतील तर ही कुठची आली भारतीय संस्कृती? तर ह्याबद्दल आमचा निषेध आहे. मग तो काँग्रेस पक्ष असू दे किंवा कुठलाही पक्ष असू दे, पण असं असभ्य राजकारण आणि अशी असभ्यता मातृबद्दल दाखवून केलेल्या राजकारणाचा आम्हाला निषेध आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.